सतत स्वामी समोर दिसणे, अचानक गाडीवर स्वामींचा फोटो दिसणे हा संकेत आहे की फक्त निव्वळ एक योगायोग. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुमच्यासोबत सुद्धा असं होतं का? तर श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा आयुष्यात दुःख सुख घेऊन चालत असतो तेव्हा आपण निर्णय घेत असतो. कुठल्याही संकटात आपण अडकलेले असतो आणि मग अचानक आपल्याला महाराजांची आठवण येत असते. कधीतरी आपण अखंड नामस्मरण करत असतो आणि त्याच क्षणी एखादी गाडी जाते आणि त्या गाडीच्या मागे महाराजांची छवी असते, महाराजांची नावं असतात, महाराजांचा फोटो असतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तो बघून जो आनंद मिळतो ना तो लाख मोलाचा आहे. आणि हे फक्त जो खरा स्वामी भक्त आहे ना त्याला नक्कीच माहिती आहे. आपल्याला असं होतं, स्वामी तुम्ही मला दिसले, स्वामी तुमचं दर्शन झालं, आणि हा जो आनंद आहे ना तो आपल्याला भक्तीच्या जवळ घेऊन जात असतो. सगळ्यात महत्त्वाचं, आपण एखाद्या अडचणीत आहोत, आपल्याला काहीतरी दुःख आहे, आपण दवाखान्यात चाललो आहे आणि आज आपल्याला रिपोर्ट मिळणार आहेत आणि आपल्या मनात अखंड नामस्मरण चाललेलं आहे आणि तेवढ्यात एखादी रिक्षा जाते आणि त्या रिक्षावर लिहिलेलं असतं का भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्या संकट काळात आपल्याला किती मोठा आधार मिळतो. तर सगळ्यात महत्त्वाचा हा एक योगायोग आहे का, किंवा चुकून काहीतरी घडत असेल तर हा संकेत आहे का की योगायोग, तेच आपण आज बघणार आहोत. नामस्मरण ही कलियुगातील सर्वात मोठी सेवा आहे. आणि जेव्हा तुम्ही अखंड नामस्मरण करतात, अखंड नाम घेत असतात, महाराजांची नित्यसेवा करत असतात, नामस्मरण करत असतात आणि महाराजांचं तुमच्याकडे सगळंच लक्ष असतं. तुमच्या श्वासाश्वासात महाराजांचं लक्ष असतं का माझा भक्त किती त्रासात आहे, दुःखात आहे, त्याला काय होत आहे. आणि जेव्हा एखाद्या ओसाड ठिकाणी आपल्याला जाण्याचा योग येतो, तिथे काळोख आहे, तिथे आपल्याला बघणारं कोणीच नाही, अंधार आहे किंवा आयुष्यात काहीतरी अडचणी सुरू आहेत, त्यामधून मार्ग मिळत नाही आहे, कुठेतरी अडकलोय आणि किंवा तुमची इच्छा आहे महाराज सेवा करते ना, तर इथून इथपर्यंत जोपर्यंत मला तुम्ही दिसले पाहिजे. अशा वेळेस कुठेतरी अडकली आहे मी, दुःख आहे, त्रास होतोय, अशा वेळेस काय करावं कळत नाही आहे. आयुष्याचा मोठा निर्णय मी घेतला आहे, तो बरोबर आहे का चुकीचा आहे मला कळत नाहीये, किंवा एखादा निर्णय घेऊन जर तो कुठल्या वाईट गोष्टीला चाललाय किंवा वाईट गोष्टी त्या घडताय त्या निर्णयामुळे, तर आपल्याला सुद्धा वाईट वाटतं, दुःख वाटतं. आणि मग आपण म्हणतो महाराज माझं काही चुकलं का, किंवा महाराज हा निर्णय घ्यायला तुम्ही मला का भाग पाडलात किंवा काहीतरी अडचणी आहेत आणि महाराज मला मार्ग मिळालाच पाहिजे, मला तुम्ही माझ्या सोबत राहा किंवा जे काही माझ्यासोबत घडत चाललंय किंवा वाईट, तर तुम्ही चांगलं वाईट तर तुम्ही माझ्या सोबत आहात का, मला तुम्ही दिसला. आणि मग कुठेतरी गाडीवर आणि दुकानावर महाराजांचा फोटो असतो किंवा स्वामी नावाने समर्थ नावाने दुकान असतं, महाराजांचा फोटो दिसतो किंवा अचानक भयानक महाराजांची मूर्ती दिसते, तो आनंद किती मोठा असतो बघा. आणि हे ज्यांच्या बाबतीत घडतं हे त्यांना माहितीच आहे. आणि एक सांगायचं झालं तर हा निव्वळ योगायोग नाही आहे. महाराजांना तुम्ही नामस्मरण करत असतात त्या क्षणी महाराज तुम्हाला दर्शन देतात आणि ते सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि तेच आपल्याला सांगत असतात, आता जरी संकटे आली आहे तरी काळजी नको करू, मी तुझ्या पाठीशी आहे. आता जरी तुझा निर्णय चुकला तरी मी निर्णयातून बाहेर निघण्याची क्षमता तुझ्यामध्ये आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि आयुष्यभर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि असा जेव्हा संदेश जरी दिसला तरी मनाला शांतता वाटत असते का त्या गोष्टी आपण करतोय, ज्या काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये आहे त्यातून आपल्याला मार्ग मिळणार आहे आणि त्यातून आपली सुटका नक्कीच होणार आहे. तर हा निव्वळ योगायोग नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जेव्हा महाराजांना बघायचं असतं तेव्हा महाराज तुम्हाला दिसणार नाही. का तर जेव्हा महाराजांना तुम्हाला दर्शन द्यायचं असेल, महाराजांना तुम्हाला बघायचं असेल तेव्हा महाराज तुम्हाला दर्शन देतात. आणि हा अनुभव तुम्ही घेऊन बघा, जो अखंड चालता बोलता उठता बसता कोणताही कार्य करत असताना महाराजांचं नामस्मरण करत असतो, मग ते श्री स्वामी समर्थ असो किंवा जय जय स्वामी समर्थ असो, हे जेव्हा आपण नामस्मरण करत असतो आणि कुठेतरी दवाखान्यात चाललोय किंवा काहीतरी इमर्जन्सी आली आहे आपल्याला, तेव्हा काहीच कळत नाही, एखादा काहीतरी मेडिकल कंडिशनला आहे आणि त्यांच्यासाठी मी काहीतरी सेवा करू शकते का, तर नामस्मरण करा. तुम्ही त्या विचाराने आपण एवढं मंत्रमुग्ध झालेलं असतो आणि त्या विचाराने बाहेर कसं पडावं हे कळत नाही किंवा छोटासा संदेश महाराजांचा येतो तेव्हा असं होतं का नाही आता सगळं चांगलं होणार आहे, महाराज आहे ना आपल्यासोबत. आणि हे जेव्हा आपल्यासोबत घडतं तेव्हा जो आनंद होतो ना तो लाख मोलाचा असतो. तेव्हा आपल्याला गगनात मावल्यासारखं होतं. तुमच्यासोबत सुद्धा असं कधी झालं असेल का? महाराज मला दिसले, पण काही जेव्हा महाराजांना तुम्हाला बघायचं असतं तेव्हा महाराज दिसतात. महाराजांना जेव्हा तुम्हाला मदत करायची असते तेव्हा तुम्हाला महाराज दिसतात की बाळा तू जे काही नामजप करतो आहे ना ते मी ऐकत आहे. आपल्याला सुद्धा हा बराच मोठा प्रश्न पडतो का मी एवढी सर्व सेवा करते तर ती महाराजांपर्यंत का पोहोचत नाही, मी एवढं नामस्मरण करते ते महाराजांपर्यंत पोहोचतं का? तर हो, म्हणून तर ते तुम्हाला वारंवार दर्शन देत असतात. एका वेळी असं होतं का अचानक 2-3 गाड्या आल्या आणि त्या तीनही गाड्यांपैकी 2 गाड्यांवर महाराजांचा फोटो असतो, महाराजांचं नाव आहे तर किती तो आनंद प्रत्येक वेळी आपण परीक्षा बघत असतो. तुम्ही बघता का अशी परीक्षा? बघत असाल तर नक्की कॉमेंट्स करून नक्की सांगा. मी तर बघते, माझं वैयक्तिक मत सांगते का महाराज तुम्ही मला आता दिसला, किंवा आयुष्यात काहीतरी अशा घटना घडतात आणि त्यावेळेस महाराज येतात आणि मग त्यावेळेस तो आनंद आहे ना, तो अर्धा टेन्शन तर त्यात तिथेच निघून जातं आणि आपलं कमी होऊन जातं. अरे महाराज तुम्ही दिसले. आता मला वैयक्तिक अनुभव, मी माझा वैयक्तिक अनुभव सांगते. मला जर मनात मन अविचलित झालं किंवा मनात वेगवेगळे विचार चालू झाले असतील तर मी महाराजांसमोर बसते, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराज मंत्राची करते आणि महाराज काहीतरी संकेत मात्र नक्कीच देत असतात. तर हा संकेत निव्वळ योगायोग नाही, कारण महाराज प्रत्येक भक्ताला संकेत देत असतात आणि ह्या कलियुगामध्ये महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला संकेत देतात. कुठे चाललोय आपण, मंदिरात, मठात, केंद्रात किंवा महाराजांशी भांडण करायला गेलात तर तुम्ही बाहेर येतात आणि एखादा वृद्ध व्यक्ती, त्यांच्या डोळ्यात प्रचंड तेज असतं आणि तो व्यक्ती येतो आणि तुम्हाला काहीतरी सांगून जातो, मायेचा हात तुमच्या डोक्यावर ठेवतो. ती खरी स्वामी भक्ती आहे, तो खरा संकेत आहे. कुठेतरी अडचणीच्या ठिकाणी चाललोय आयुष्यात आपण, कुठे निर्णय घेण्यासाठी तुम्ही चालले आहात तर मार्ग मिळत नाही आहे, काय करावं ते कळत नाही आहे, तर तो निर्णय घेण्यासाठी महाराजांची जेव्हा तुम्हाला साथ मिळते का तू जे करत आहेस मी तुझ्या सोबत आहेस आणि जे कोणी यातून गेलं आहे, जे कोणी या दुःखातून गेलं आहे, तर मला एक सांगायचं आहे की महाराजांच्या सेवेमध्ये महाराज तुमची परीक्षा बघणं हे खूप मोठं तुमचं महाराजांप्रती श्रद्धा आहे. तुम्ही किती महाराजांप्रती किती तुमचं समर्पण आहे आणि महाराजांना तुम्ही तुमचं काय पाहिजे आहे, तर महाराजांना फक्त आणि फक्त तुमच्याकडून समर्पण पाहिजे आहे. घरात खूप मोठी महाराजांची मूर्ती आहे किंवा घरात खूप मोठा महाराजांचा फोटो आहे, तर तुमच्या हृदयात महाराज आहे का? तुमच्या मनाला विचारा. जेव्हा तुमच्या हृदयात महाराज आहे, तुमच्या हृदयात महाराजांना तुम्ही विराजमान करून ठेवलंय, ती नामस्मरण अखंड कधी कुठे कशी मासिक धर्म सुतक वेटाळ असेल मी नामस्मरण करते, तेव्हा तुमच्यासाठी महाराज प्रत्येक संकटांना तुमच्यासाठी धावून येणारच. ही खरी स्वामी भक्ती आहे आणि हे खरे स्वामींचे संकेत आहेत जे वेळोवेळी तुम्हाला दिसत असतात, जे कुठेतरी तुम्हाला प्रवासात जाताना किंवा काही लोक विदेशात राहून सुद्धा स्वामी सेवा करत असतात, त्यांना सुद्धा महाराज वेळोवेळी संकेत देतात. तुम्हाला एवढंच सांगायचं आहे का जे तुम्हाला महाराजांना बघायचं आहे तेव्हा ते येणार नाही, पण महाराजांना जेव्हा तुम्हाला दर्शन द्यायचं असेल तेव्हा ते नक्कीच तुम्हाला दर्शन देतात.
आणि हा निव्वळ योगायोग नाही तर हा संकेत आहे जो प्रत्येकाला महाराज देतातच. या स्वामी सेवेत अखंड असे संकेत तुम्हाला मिळत असतात. तो संकेत आपल्यासाठी आहे, चांगला आहे की एखाद्या वाईट काम करण्यासाठी चालले आहात, त्याचा जर नफा तुम्हाला जास्त प्रमाणात होत असेल आणि दुसऱ्यांचा जर त्याच्यामध्ये नुकसान होत असेल तर अशा वेळेस तुम्ही कितीही जीव तोडा, कितीही नामस्मरण करा, महाराज तुम्हाला कधीच दर्शन देणार नाही. पण एखाद्याचं तुम्ही कल्याण करण्यासाठी गेले आहात तर तुम्ही कुठेतरी महाराज तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला सुद्धा असे अनुभव येतात का? स्वामी सेवा करताना हीच खरी स्वामी कृपा आहे. आपल्याला आयुष्यात जे काही मिळतं, पैसा, बंगला, गाड्या, तर ते आपलं भाग्य आहे. पण जी महाराजांची कृपा आहे, अखंड नाम जप करावा वाटतं, मला आता काहीच नको, अडचणी आहे, दुःख आहे तरी काही नको, पण मला तुमच्या नामस्मरणाची गोडी आहे, मला कशातच नाही, तुम्ही ट्रिपला या देशात विदेशात जा, कुठेही नाही, पण अक्कलकोटला जाण्याची जी गोडी आहे, ओढ लागते, ती कशातच नाही आहे. हे जेव्हा तुमच्या बाबतीत घडत असतं, तुमच्या मनात येतं, तेव्हा ती खरी स्वामी कृपा आहे जी तुमच्यावर झाली का. आणि स्वामींची कृपादृष्टी व्हायला भाग्य लागतं. पैसा, धन, दौलत आला आहे, आज आहे काल नाही, पण जी स्वामी कृपा आहे आपल्यावर, खूप आपण भाग्यवान आहोत आणि आपण खूप भाग्यवान आहोत का आपण स्वामी सेवेत आहोत. हे देखील तुमच्यासोबत असं घडत असेल आणि घडतं का, घडत असेल तर नक्की कमेंट्स करून मला नक्की सांगा. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily व्लॉग्स तुम्हाला बघता येतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथे सेंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त नामस्मरण करा, कारण जगातील सगळ्यात प्रभावी सेवा जी कोणती असेल तर ते म्हणजे स्वामींचे, महाराजांचे नामस्मरण, ज्याच्याने अशक्य कोटीच्या गोष्टी सुद्धा शक्य होतात. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.